Hi hello, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर I hope तुम्ही सगळे छान मस्त मजेतच असणार. तर आज खूप दिवसांनी आम्ही ब्लॉगला सुरुवात करत आहोत. मुलांची एक्झाम्स प्लस श्रेयाची पण इंजिनिअरिंगची एक्झाम चालू होती, पण आज श्रेया घरी आहे. तर आम्ही दोघी मिळून तुमच्यासमोर एक व्लॉग घेऊन येणार आहोत आणि तो असणार आहे चॅलेंज व्लॉग. तर या व्लॉगमध्ये आम्ही दोघी मिळून एक गेम खेळणार आहोत आणि खूप दिवसानंतर श्रेयासोबत व्लॉग बनवणार तर खूप मज्जा येणार आहे. तर आणि थोड्या वेळात आपण श्रेयाला भेटूयाच आणि तोपर्यंत मी जो गेम आहे त्याचा पण सेटअप लावते आणि तुम्हाला भेटते. तर छोट्याशा ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज खूप दिवसानंतर श्रेया ब्लॉगमध्ये आलेली आहे. तिची एक्झाम संपलेली आहे. तर आज आपण तिच्यासोबत ह्या गेममध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये मस्त असं एन्जॉय करूया. तर श्रेया, आज आपण दोघी एक, श्रेयाला माहिती नाही हा कोणता चॅलेंज आहे, तर आपण तिला सांगूया. तर श्रेया, हे बघ, इथे ना 4 ग्लासेस ठेवलेले आहेत इथे आणि इथे 4 झाकण आहे, बॉटल्सचे झाकण आहे.
हा.
तर ह्या ग्लासेसमध्ये मी आता हे पाणी टाकणार आहे, ठीक आहे? हा ग्लास संभाल. हा, आता श्रेयाला पण आपण थोडे थोडे पाणी इथे भरे <laughs> श्रेयासाठी.
हे
ओके, आमच्याकडून जास्त पाणी सांडले गेलेलं आहे.
मुझे ऐसा क्यों दिया ढक्कन? <laughs> मला काहीच माहिती नाही काय.
तर श्रेया, गेम काय आहे माहितीये? तर हे माझे ग्लासेस आहेत, हे तुझं झाकण आहे.
हम्म.
तर मी तुझ्या झाकणाला हात लावणार नाही, तू माझ्या ग्लासला हात लावायचा नाही. आणि हे आपण म्हणजे फिनिश करायचं. जो लवकर फिनिश करणार तो विनर असणार. तर सगळ्यांना समजलं असेल की हे माझे ग्लासेस, हे तुझे झाकण आहे आणि हे मी पिणार, हे तू पिणार, पण एकमेकांच्या वस्तूला हात लावायचा नाही.
नाही लावणार, पण तुझं एवढं जास्त आहे पाणी, तू कसं पिशील?
ठीक आहे ना? मी पिएन आणि स्ट्रॉंग, मी पटपट पटपट पिऊन घेईल. <laughs>
What the hell? कसं पिशील?
हेच तर ट्विस्ट आहे एक गेम मध्ये. तर श्रेयाला आज फर्स्ट टाइम अंजान ठेवलेला आहे गेम पासून, तिला माहित नाही हा गेम काय आहे नक्की. तर श्रेया, तू रेडी आहे ना? तुला गेम समजला ना?
म्हणजे की हे चार असे हे
प्यायचंय तुला. मी माझं पाणी पिणार, तू पिणार, फक्त तू माझ्या याला टच नाही करायचं, मी तुझ्या याला टच नाही करणार.
हा.
ओके, तर अजून गेम इंटरेस्टिंग बनवण्यासाठी तर आपण काहीतरी प्राइज मनी आणूया.
<laughs>
तर समजा श्रेया जिंकली तर ते पैसे तिला, आणि जर मी जिंकली तर पैसे मला. तर वेट,
मला काहीतरी कन्फ्युजन वाटतंय, कसं काय शक्य आहे?
हा, this is called game. तर आपण सुरुवात Shreya 100 रुपीजच्या winning prize is
<laughs> 100 rupees, let's go.
हां, तर काहीतरी इंटरेस्टिंग बनवण्यासाठी मी विनिंग प्राइज म्हणजे 100 रुपीज घेऊन आले. जर श्रेया जिंकली तर श्रेयाला, <coughs> जर मी जिंकली तर मला,
<laughs> जर चुकून मी जिंकले तर मी कोरियन नूडल्स खाणार आहे आता लगेच.
आणि मी जर जिंकली तर मी काहीतरी प्लॅन केला सोहम सोबत काहीतरी 100 रुपयामध्ये पार्टी करेल मग.
ओ
<laughs> तर श्रेया रेडी आहेस?
हा.
<coughs> तर पुढे यायचं तर पुढे ये थोडी, ठीक आहे. तर 1 2 3 स्टार्ट.
What the hell guys, माझ्यासोबत स्कॅम झालाय.
तर मी श्रेयाच्या झाकणाला हात लावलेला नाहीये आणि श्रेया तिथेपर्यंत पोहोचलेली नाहीये. तर आता काय करायचं श्रेया सांग. तर मला वाटतं विनर मी झालेली आहे.
ओ my God. हा.
मी हा एवढं पाणी संपवलेलं, तर विनर मी झालेली आहे. आणि हा आम्हाला म्हणजे छोटासा आम्ही हा गेम खेळलेला आहोत, तर खूप मजा आली त्याच्यामध्ये. तर श्रेया त्या गेम पासून म्हणजे गेमचं माहित नव्हतं, तर श्रेयाने खूप छान एन्जॉय केलं. कसं वाटलं श्रेया तुला हा गेम खेळून?
Wow, I am hydrated. <laughs> Shit, मला समजलंच नाही. 2 मिनिटासाठी मी शॉक झाले की हे काय, मी कसं पिऊ आता.
तर असाच आजचा आमचा हा ब्लॉग होता आणि आम्ही पण खूप एन्जॉय केला. आणि तुम्हाला आमचा हा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला तुम्ही नक्की सांगा. आणि श्रेया तुला तर छान वाटलाच, तू सांगितलंच आहे की कसा वाटला ते. आणि तुम्ही सांगा आम्हाला की तुम्हाला आमचा हा ब्लॉग कसा वाटला.
मस्त.
आणि असेच काही नवीन नवीन गेम जर आम्ही ब्लॉगमध्ये आणायचं असेल तर प्लीज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर have a nice day, thank you. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब आणि कॉमेंट पण करा गाईज.
Thank you.
Bye.